औरंगाबाद पैठण रस्त्याची दुरवस्था झाली आहे, त्यामुळे या रोडवर नेहमी अपघात घडतात, परंतु प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केलंय. औरंगाबाद ते पैठण 50 किलोमीटर रोडची सध्या पूर्णपणे दयनीय अवस्था झाली आहे. या मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. रोडच्या झालेल्या या दुर्दशेमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागतोय. सोमवारी याच रोडवर गोविंद खराबे यांना खड्डे चुकविण्याच्या नादात टेम्पोने धडक देऊन जीव गमवावा लागला. त्यामुळे या अपघाताचं सत्र कधी थांबणार असा प्रश्न वाहनधारकांना पडलाय. माजी आमदार संजय वाकचौरे यांनी या रोडच्या कामाचं भूमिपूजन केलं होतं, परंतु अद्याप हे काम सुरू झाले नाही. विद्यमान आमदार संदीपान भुमरे यांनी या रोडचे चौपदरीकरण होईल यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे असं सांगितलंय, परंतु या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार कधी हा मोठा प्रश्न आहे. बिडकीनहून मोहसिन शेख, AIN news, Aurangabad.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.